राज्यामध्ये पीक विमा लवकरच वितरित केला जाणार आहे. त्यामध्ये पीक विमा वितरित केला जात असताना पहिल्या टप्प्यामध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती आणि प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली होती त्यालाच आपण अग्रिम पीक विमा म्हणून ओळखतो. आणि ज्या शेतकऱ्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये निर्माण झालेल्या नुकसानीसाठी आपले क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांचा पीक विमा पहिल्या टप्प्यामध्ये वितरित केला जाणार आहे. हा टप्पा वितरित करण्यासाठी जवळपास बावीसशे कोटींची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. या पीक विम्यामध्ये जो अग्रिमचा पीक विमा आहे त्यामधील थोडाफार पीक विमा यवतमाळ जिल्ह्यामध्ये वाटपास सुरुवात करण्यात आली आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून अतिशय थोडा तुकडा येतो असं सांगितलं जात आहे. जो तुकडा पीक विमा आहे तो तुमचा पंचवीस टक्केचा पीक विमा आहे. सध्याच्या परिस्थितीत सरसकट अंतिम पीक विमा मंजूर करण्यात आला नाही. जो पीक विमा तुम्हाला मिळत आहे तो पंचवीस टक्केचा पीक विमा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तुकडा रक्कम मिळत आहे. यामध्ये सर्वांनाच पंचवीस टक्के पीक विमा मिळणार नाही. ज्या भागामध्ये पंचवीस टक्के साठीच्या अधिसूचना काढण्यात आल्या आहेत असे भाग आणि या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा क्लेम केला अशा भागांना हा पंचवीस टक्के विमा वितरित करण्यात येणार आहे. या पंचवीस टक्के पीक विम्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. विदर्भापासून जर पाहायला सुरुवात केली तर विदर्भामधील भंडारा, वर्धा, नागपूर हे काही जिल्हे पात्र आहेत. गोंदिया जिल्ह्यातील काही शेतकरी देखील पात्र होतील. गडचिरोली जिल्ह्यामधील परिस्थिती फार वेगळी आहे. तेथील पैसेवारी शंभर पैशांच्या वरती गेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांचे नुकसान दाखवण्यात आले नाही. तरी पण गडचिरोली जिल्ह्यामधील काही शेतकऱ्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपले क्लेम दाखल केले असतील तर त्यांना नुकसान भरपाई मिळू शकते. नाशिक विभागामध्ये धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामधील वैयक्तिक क्लेम केलेले शेतकरी ह्या भागामध्ये पात्र असणार आहेत. धुळ्यामध्ये आणि नंदुरबारमध्ये वैयक वैयक्तिक क्लेमच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे क्लेम दाखल करण्यात आले आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो पीक विमा वाटप होईल तो अग्रिम स्वरूपाचा असणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस कधी सरसकट पीक विमा वाटपाचा निर्णय घेण्यात येईल त्यावेळेस अजून एकदा यवतमाळ जिल्ह्यात पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुणे विभागामध्ये कोल्हापूर, सांगली, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील वैयक्तिक शेतकऱ्यांचे क्लेम हे या पीक विम्यामध्ये पात्र असणार आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीचा पीक विमा मंजूर करण्यात आला नाही. त्यामुळे यामध्ये जर प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केले असतील तर ते काही क्लेम मंजूर केले जाऊ शकतात. यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि बीड हे आठ जिल्हे मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत नुकसान भरपाईसाठी मंजूर झाले आहेत. त्यामुळे या सर्व जिल्ह्यात पीक विमा मिळण्याची शक्यता आहे.
या जिल्ह्यामधील बीड जिल्ह्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सहाशे सोळा कोटींच्या आसपासची रक्कम देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव जिल्ह्यासाठी देखील साधारणपणे दोनशे पन्नास कोटींच्या आसपासची रक्कम हे पीक विम्यासाठी देण्यात आली आहे. त्याचबरोबर परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये अधिसूचना काढण्यात आली होती, त्यामुळे या जिल्ह्यात अग्रिमचा पीक विमा मिळू शकतो. आणि जे महसूल मंडळ अग्रिममध्ये नसतील अशा ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले असतील ते देखील मंजूर केले जाऊ शकतात. त्याचबरोबर जालना आणि लातूर या दोन्ही जिल्ह्यातील शेतकरीसुद्धा या प्रतिकूल परिस्थितीच्या अंतर्गत पीक विम्यासाठी पात्र होऊ शकतात. अशा प्रकारे साधारणपणे या तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. या तेवीस जिल्ह्यातील जे शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना अग्रिम आणि प्रतिकूल परिस्थितीच्या अंतर्गतचे वैयक्तिक क्लेम मिळून साधारणपणे बावीसशे कोटींच्या आसपासचा पीक विमा वाटप केला जाऊ शकतो. तुम्हाला या पंचवीस टक्के पीक विमा वाटपासंदर्भात काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.